लाडक्या बहिणींसाठी आता महत्त्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणींचे हप्ते आता बंद झालेले आहे. लाडक्या बहिणींना आता जूनपासून हप्ते मिळणार नाही आहेत. सव्वीस लाख लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत. त्या संदर्भात आदितीताई तटकरे यांनी महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी दिलेले आहे. मग या लाडक्या बहिणींना कोणकोणत्या कारणामुळे हे हप्ते बंद झालेले आहेत त्याविषयी सविस्तरपणे आपण माहिती बघूया आणि या लाडक्या बहिणींना परत पैसे मिळणार आहेत किंवा नाही, त्यांचे हप्ते सुरू होणार आहेत की नाही या संदर्भात सरकारने सविस्तरपणे स्पष्टीकरण दिलेले आहे. तर आदितीताई तटकरे काय म्हटलं ते आपण बघूया. तर या ठिकाणी आपण बघू शकता, आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. म्हणजे जे काही इतर विभागाकडून माहिती मागवली होती त्यामध्ये सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी हे अपात्र ठरलेले आहे. लाडक्या बहिणी या अपात्र ठरलेल्या आहे. या लाडक्या बहीण बहिणी या ठिकाणी या योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती या ठिकाणी सरकारला मिळालेली आहे. त्यामुळे आता कारणे देण्यात आलेली आहे की कोणत्या कारणामुळे ही लाडकी बहिणी या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत. तर यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे आढळून आलेले आहे. म्हणजे एक योजना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा पण लाभ घेतात आणि लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेतात. अशा काही दोन योजना जे सरकारी योजना आहे वैयक्तिक लाभाच्या, त्या योजनांमध्ये जर लाभ घेत असेल तर या ठिकाणी या महिला अपात्र ठरलेल्या आहेत. काही कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे आढळून आले आहे, त्यामुळे महिला अपात्र ठरलेल्या आहे. तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत, मग तेही अर्ज या ठिकाणी अपात्र ठरलेले आहे, बाद झालेले आहे. तर या तीन कारणांमुळे या ठिकाणी सव्वीस पॉईंट चौतीस लाख म्हणजे सव्वीस लाख चौतीस हजार एवढे महिला या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत, त्यांचे हप्ते बंद झालेले आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून या सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या जे काही आहे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे हे सव्वीस लाख सोडून जे काही पात्र लाभार्थी महिला आहे, बहिणी आहेत, त्यांना दोन पॉईंट पंचवीस कोटी या लाडक्या बहिणी आहेत त्यांना जूनचा हप्ता मिळालेला आहे. परंतु या सव्वीस लाख महिलांना या ठिकाणी हप्ता मिळालेला नाही. मग तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांची माहितीचे माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांना त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. मग ही जी ला स्थगिती आहे, हे हप्ते बंद आहे, हे तात्पुरते आहे, याची पडताळणी होणार आहे. जर खरोखर अपात्र असेल तर कायमचे हप्ते बंद होतील. जर ज्या महिला भगिनी या ठिकाणी पात्र असूनही अपात्र झाले असेल त्यांना सर्व हप्ते मिळणार आहे, मागील पण हप्ते मिळेल आणि चालू हप्ता पण मिळणार आहे. पण ज्या ठिकाणी तुमचे हप्ता बंद झाले असेल तर त्या ठिकाणी अपात्र का झाले त्याची पडताळणी या ठिकाणी वरिष्ठ स्तरावरून, जिल्हा स्तरावरून होणार आहे. तर त्या ठिकाणी जर तुम्ही पात्र असाल तर घाबरण्याची गरज नाही, तुम्हाला शंभर टक्के हप्ता मिळेल. तुमचा हप्ता जरी थकलेला असेल तर मागील पैसेसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. परंतु जे खरोखर अपात्र आहेत त्यांची या ठिकाणी हप्ते बंद केले जाणार आहे. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावरून घेण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी ही पडताळणी होईल आणि त्या पडताळणीनंतर जे काही खरोखर अपात्र रा-, राहणार आहेत आणि त्यांनी हा आजपर्यंत बारा हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे तर त्या बनावट चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बहिणींवर किंवा जे काही लाभ घेणारे लाडके भाऊ होते त्यांच्यावर काय कारवाई करायची हे शासन स्तरावरून ठरवले जाणार आहे. या संदर्भात अशा प्रकारे सविस्तरपणे माहिती आणि स्पष्टीकरण आदितीताई तटकरे यांनी दिलेले आहे. त्यामुळे आता जुलै महिन्याचा जो हप्ता मिळणार आहे पाच ऑगस्टपर्यंत त्यामध्ये सुद्धा सव्वीस पॉईंट चौतीस लाख ज्या काही लाभार्थी बहिणी आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत, त्यांच्यावर स्टे आलेला आहे, स्थगिती आलेली आहे, त्यांची पडताळणी झाल्याशिवाय त्यांना पैसे मिळणार नाही. इतर दोन पॉईंट पंचवीस कोटी लाभार्थी लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा पाच ऑगस्टपर्यंत हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी सूत्राकडून माहिती देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल, तुम्ही पण या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी महिलांमध्ये असाल तर तुम्ही जे कागदपत्र सादर केलेले आहे ते कागदपत्र तयार करून ठेवा. तुमच्यापर्यंत जेव्हा पडताळणीसाठी येतील तेव्हा तुम्हाला तुमचा योग्य पुरावे त्या ठिकाणी देणे भाग आहे. जर तुमच्याकडे योग्य पुरावे असतील तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र ठरणार आहात आणि तुमचा हप्ता हा सुरू होणार आहे. तर लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा, घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्ही खरोखर पात्र आहेत तर तुम्हाला हप्ता शंभर टक्के मिळणार. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे याच्यानंतर अशाच प्रकारे खरे आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. तर धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.